नमस्कार शेतकरी मित्रांनो, sm_farm या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत कलिंगड सेटिंग अवस्थेत घ्यावयाची काळजी. यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. सेटिंग अवस्थेमध्ये आपल्याला मधमाशीची सर्वाधिक जास्त आवश्यकता असते. मधमाशीला आकर्षित करण्यासाठी करावयाचे उपाय आपल्या चॅनलवर याआधी व्हिडिओ उपलब्ध आहे, तो व्हिडिओ पहा. मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक त्याची लिंक देतो आणि कमेंटमध्येही त्याची लिंक देतो. सेटिंग अवस्थेतील सर्वात पहिली काळजी, मधमाशीला त्रास होईल असे कुठल्याही प्रकारचे गॅस पॉयझन निर्माण करणाऱ्या कीटकनाशकांची वा बुरशीनाशकांची फवारणी घेऊ नये. सेटिंग अवस्थेमध्ये आपल्याला कलिंगड पिकासाठी कॅल्शियम नायट्रेट प्रति एकर दोन किलो व बोरॉन दोनशे पन्नास ग्रॅम या प्रमाणात ड्रीपद्वारे सोडायचे आहे, जेणेकरून आपली सेटिंगच्या फुलाची फुलकूज फुलकूज फळकूज होणार नाही. तसेच आपली सेटिंग तंदुरुस्त आणि व्यवस्थित होईल. या काळामध्ये आपल्याला ड्रीपद्वारे प्रति एकर दहा किलो या प्रमाणात तेरा चाळीस तेरा दोन वेळेस विभागून द्यायचे आहे, जेणेकरून आपले फळाची सेटिंग व्यवस्थित होईल आणि फळाचा आकार वाढेल. तसेच आपला शेंडाही चालू राहील, शेंडा स्टॉप होणार नाही. कारण या अवस्थेमध्ये शेंडा फळा फुगवणीचे औषधं सोडल्यास शेंडा स्टॉप होण्याची भीती असते. त्यामुळे नत्र असलेले तेरा चाळीस तेरा आपल्याला सोडायचे आहे, जेणेकरून आपला शेंडा चालू राहील, तसेच आपलं फुटवाही होत राहील आणि फळांची साईज होण्यासाठी आपल्याला त्यामध्ये पोटॅशचे ही तेरा टक्के प्रमाण आहे. यामुळे आपला फळांची साईज वाढत राहील, तसेच आपला शेंडाही स्टॉप होणार नाही. या अवस्थेमध्ये आपल्याला फळमाशी पासून खूप त्रास होत असतो. त्यासाठी आपल्या प्लॉटवरती आपल्याला फळमाशीचे सापळे लावून घ्यायचे आहेत. प्रति एकर पंधरा ते वीस या प्रमाणात सापळे लावून घ्यायचे आहेत, हे समोर दाखवल्याप्रमाणे, जेणेकरून आपल्याला फळमाशीचा त्रास होऊन फळे डॅमेज होणार नाहीत आणि नुकसान होणार नाही.
तसेच या अवस्थेमध्ये पाण्याचा थोडासा ताण द्यायचा आहे. जसे की आपण जर एक तास पाणी देत असाल तर पन्नास मिनिटेच पाणी द्या, जेणेकरून फुला फुलाचे फळात रूपांतर होण्यास झाडाला थोडा ताण आवश्यक असतो. आणि झाड फळे सेट झाल्यानंतर साधारणपणे चाळीस दिवसानंतर आपल्या पिकाचे पाणी वाढत जायचे आहे आणि ते प्रतिदिन एक तास या प्रमाणात करवायचे आहे. धन्यवाद. यासारखेच आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून येणारे सर्व नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. धन्यवाद.